नमस्कार मित्रांनो, न्यूज संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रात निवडणुकांचं बिगुल वाजलंय. हे बिगुल आहे ते म्हणजे इकडच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं, इकडच्या नगर नगर परिषदांचं. मग या निवडणुका लागल्यानंतर इकडच्या राजकारण्यांकडून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. मग अ, विविध प्रकारच्या युत्या बनतायत सुद्धा, युत्या तुटतायत सुद्धा. आणि या राजकीय परिस्थितीमध्ये आता इकडे नक्की कोणाचं वर्चस्व आहे किंवा मग इकडे नक्की कोणाची हवा आहे हेच जाणून घेण्यासाठी आपण सामान्य माणसांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यासोबत इकडचे काही ग्रामस्थ जोडले गेलेत. कोपरगाव नगर परिषदेच्या हद्दीत आपण आहोत आणि एक ग्रामस्थ जोडले गेलेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. अं, नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
रमेश केकान.
अं, अं, तुम्ही आज एवढे वर्ष कोपरगावमध्ये राहताय, अं, एकंदरीतच इकडच्या नगर परिषदेच्या विकासाबद्दल काय बोलाल?
रमेश पुंजाजी केकान. हो. नगर परिषदेचा विकास काय, आता आमच्याकडे आमदार आशुतोष दादा काळे, काही काम नाही, सगळे रोड फक्त पैसे आले गेले, काय शेतकऱ्याला म्हणजे लोकांना काही हे नाही त्याच्याशी, रोड नाही काही नाही. अख्ख्या गावात हा एक आणि तो एक, दोनच रोड आहे
बरोबर.
चांगले झालेले, काही काम नाही झालेलं.
आता नगर परिषदेच्या निवडणुका लागल्यात, प्रचार चालू झालेत, तर तुम्हाला काय वाटतं इकडे कोणाचं सध्या वर्चस्व आहे, राजकीय वर्चस्व?
हा. हो. कोल्हे घराण्यांचं राजकीय वर्चस्व आहे आहे.
कोल्हे घराणे.
तेच काम करणार, तेच काम करणार.
अं, मग कोल्हे घराण्यांच्या या ठिकाणी माजी आमदार सुद्धा होत्या, त्यांच्या काळात या ठिकाणी कामं झाली आहेत का?
होत आहे. हो, एस टी स्टँड त्यांच्याच याच्यात व्हायले, त्यांनीच रोड करेल. आमचे पाच वर्षे फेल गेले, हे त्याच्या मागचे पाच वर्षे फेल गेलेले, काम नाही काही.
मग आता तुम्हाला काय वाटतं जर अं, म्हणजे आता कोल्हे युवा नेतृत्व या ठिकाणी आता नगरपंचायत अं, परिषदेसाठी उभा राहिले, तुम्हाला काय वाटतं त्यांच्या नेतृत्वावर तुम्हाला विश्वास आहे का?
हा. हो, त्यांचं तेच काम करणार, तेच काम करणार.
आणि जर अं, कोपरगाव नगर परिषदेचा विकास करायचा असेल तर कोण निवडून आलं पाहिजे?
कोल्हे पार्टीचेच निवडून आले पाहिजे, असं.
तेच कामं करू शकतात या ठिकाणी.
हो, तेच काम करू शकतात. इथं बाकी इतर काही काम नाही. हे नुसतं फक्त अफवा बावळ्या सगळ्या काम, रोड एक काहीच नाही, रोड सुधारणाच नाही गावची.
रामदास अर्जुन कोपरे.
एक अ, कोपरगाव नगर परिषदेचे सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय इकडच्या समस्यांबद्दल काय वाटतं? काय कोणत्या समस्या तुम्हाला इकडे ठिकाणी त्रास देतात, भेडसावत असतात?
आता जसं तुतारीच्या अ, संदीप वरपे यांनी बेट नाक्यावर फलक लावला का जे संगमनेरमध्ये होऊ शकतंय ते कोपरगावमध्ये का नाही. संगमनेरला जर दिवसातून दोन वेळा पाणी येतंय तर एवढं मोठं येसगावला तळं पाच नंबरचं उभं करून सुद्धा आज कोपरगाव शहराला दोन वेळेचं पाणी नाही. दिवसाआड तर नाहीच नाही, पण दोन वेळेचं पाणी नाही, तेच आठ एक दिवसानंतर येतं. काय होतं कोपरगावमध्ये जर मौत झाली घरात तर त्या मौतीला रडण्यापेक्षा त्या पाण्याला जादा प्राधान्य दिलं जातं. ही एक पहिली समस्या आहे पाण्याची. दुसरी समस्या म्हणजे कोपरगाव शहरामध्ये मी तुम्हाला पत्रकारांना आवाहन करतो का तुम्ही फक्त आहे ना सफेद कपडे घालून आहे ना पूर्ण कोपरगाव शहरामध्ये फिरा. तुम्हाला पहिले तर इथं खड्डे दिसन, दुसरी गोष्ट इथं धूळ इतकी का अक्षरशः लोकांना फुफ्फुसाचे आजार होण्याची भीती लागलेली. म्हणजे काही घरामध्ये किंवा कार्यक्रम असला आणि सफेद कपडे घालून जर माणूस मिरवायचा ठरला तर ते सफेद कपडे दिसत नाही, असं वाटतं तर दहा पंधरा दिवसाचे कपडे घातलेले काय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे इथं व्यापार, आज कोपरगावमध्ये व्यापार व्यवसाय याला काही गतीच नाही. तुम्ही जर मार्केटमध्ये गेले तर अक्षरशः ज्यांनी ज्यांनी दुकानं खोललेले असेल ते माशा मारत बसते दिवसभर. जसं येवला म्हणा, राहता म्हणा, संगमनेर म्हणा, श्रीरामपूर म्हणा, इडली जी बाजारपेठ गर्दीने भरलेली राहते तसं कोपरगावमध्ये बाजारपेठ ही भरलेलीच नसती. अक्षरशः लोकांना काही दुकानदार असे का त्यांना जे भाडेतत्वावर गाळे घेतलेले असेल ते गाळ्याचं भाडं द्यायला सुद्धा नाकी नव्हती, इतकी कोपरगावची बाजारपेठ खालच्या स्तराला आहे. आणि तिसरं जर म्हटलं तर जो कोणी उमेदवार निवडून येईन त्यांना आम्ही फक्त हात जोडून एवढीच विनंती करतो का या पुढच्या भविष्यासाठी कोपरगावची बाजारपेठ सुधारावी, चांगले रस्ते द्या आणि पाण्याची जी गंभीर समस्या आहे तेवढी सोडवा. बाकी कोपरगावातले नागरिक या तीन समस्येव्यतिरिक्त उमेदवाराकडे काही मागत नाही.
पण एक उमेदवारांकडे आपण मागणी करतो, पण एक उमेदवारावरती विश्वास ठेवत असताना तुम्हाला काय वाटतं की जर भविष्यात जर नगर नगर परिषदेचा विकास करायचा असेल तर कोण ही जबाबदारी योग्यरित्या पार पाडू शकतो?
आता ह्या बघा काय राहत माहिती आहे का, विश्वास ठेवतोच धुळं खात बसलोय आम्ही. आतापर्यंत विश्वास ठेवतो जे जे निवडून दिले त्यांनी कोपरगावातल्या तमाम नागरिकांना धुळच चारलेली.
नाव या ठिकाणी चर्चेत आहे ते म्हणजे विवेक कोल्हे, एक तरुण नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, विवेक कोल्हे म्हणजे एक तरुणांचा फॅन होऊन बसेल आहे आता सध्या तालुक्यामध्ये, कारण सर्व लोकांना एक त्या युवकाकडून अपेक्षा असल्यामुळे सर्व तरुण वर्ग तर विवेक कोल्हे फार म्हणजे खुश आहे. कारण ग्रामीण भागा भागात पण आणि कोपरगाव तालुक्यात जवळजवळ एकशे दहा गावामध्ये त्या युवकाचं खूप मोठं म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये खूप नावलौकिक मिळवलेलं आहे. त्यामुळं त्यांना यावेळेस संधी तर दहा टक्के का होईना वाढवा द्यायला लागणार आहे असं सध्या तरी परिस्थिती दिसते.
तुमचं एक त्यांच्याबद्दल काय मत आहे, एक युवक म्हणून काय बघता, कोणत्या दृष्टिकोनातून बघताय त्यांचं?
युवक म्हणून युवक म्हणून शंकरराव कोल्हे नंतर आणि कोपरगाव तालुक्यामध्ये एक त्या व्यक्तीमध्ये तशा प्रकारचे गुण दिसत्या. एक धडाडी आणि एक आक्रमक नेतृत्व सध्या उदयाला येण्याचं खूप मोठं चिन्ह विवेक कोल्हेमध्ये आहे.
तसं काही दुसरं कोणी दिसत नाही तालुक्यात.
आणि मग ज- समजा तर न- नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला काय वाटतं, ते कॅपेबल म्हणजे करू शकतात का ते पद?
तेवढी त्यांच्या क्षमता आहे. विवेक कोल्हेला इथं तालुक्यामध्ये तरी सध्या पर्याय नाही कोणी राहील.
करू